कोल्हापुरातील लक्षतीर्थ वसाहतीमध्ये ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. अठरा ते एकवीस मार्च या दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांसह प्रसिद्ध कीर्तनकार आणि प्रवचनकार आपल्या रसाळवाणीनं भाविकांना तृप्त करणार आहेत.
हरिभक्त परायण महादेव महाराज यादव आणि बाबू महाराज केसरकर यांच्या सहकार्यातून कोल्हापुरातील लक्षतीर्थ वसाहतमधील शाहू चौकात ज्ञानेश्वरी पारायण आणि हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. अठरा ते एकवीस मार्च या कालावधीत दररोज पहाटे काकड आरती, पारायण, भजन, प्रवचन, हरिपाठ आणि कीर्तन असे कार्यक्रम होणार आहेत. सोमवारी पुरुषोत्तम दास पाडळकर यांचं प्रवचन झालं, तर सायंकाळी गोव्यातील मयुरीताई साठे यांचं कीर्तन झालं. आज आळंदीचे प्रवीण महाराज लोळे यांचं कीर्तन झालं. बुधवारी धारवाडचे तुकाराम पवार यांचं कीर्तन आणि सायंकाळी आळंदीचे समाज प्रबोधनकार बाबू महाराज केसरकर यांचं प्रवचन होणार आहे. या कार्यक्रमासाठी भागातील सर्व तरुण मंडळ आणि भजनी मंडळांचं सहकार्य लाभतंय.